हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shreethoughts मध्ये. आणि आपला मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे की काय स्टोरी आहे ती. आपण आता पोहोचलेलो आहोत ठाणे शहरामध्ये, जे आपण आज सकाळी साधारणपणे सात साडेसात वाजता पुण्यावरून निघालो होतो. आता एक्झॅक्ट बारा वाजलेत, एकशे साठ किलोमीटर आपले कंप्लीट झालेले आहेत. आपण आता ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि कशासाठी पोहोचलो आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे पुढे समजेलच. मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. दोन ठिकाणी आपल्याला जायचंय आणि ते कशासाठी जायचंय, का जायचंय, त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोण कोण भेटणार आहे, म्हणजे अर्थात दोन व्यक्तींना भेटणार होतो पण त्यातली एकच व्यक्ती आपल्याला भेटणार आहे. एक व्यक्तीची थोडक्यात आपली चुकामुक झाली, इन the sense म्हणजे भेटणार होतो आम्ही पण काही कारणास्तव त्या पर्सनला वेळ नाहीये, त्यामुळं ती भेट होऊ शकणार नाहीये. परंतु अजून काय आपला उद्देश आहे एवढा Bike Ride करण्याचा आजचा, तर ते मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे समजेलच. आपण आता त्या डेस्टिनेशन पासून दोन ते तीन किलोमीटर अलीकडे आहोत. आता आपण त्या व्यक्तीला फोन करणार आहोत आणि आपण त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी भेटणार आहोत आणि तिथंच तुम्हाला कळेल ती व्यक्ती कोण आहे ते. सो व्हिडिओ में बने रहिए, स्टे ट्यून. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला लाईक करा, तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे सगळ्या गोष्टी समजतीलच. So let's go. Yes, finally मित्रांनो, आपण ज्या व्यक्तीची वाट बघत होतो त्या व्यक्तीला आपण आता भेटलेलो आहोत. आपण आता त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ती व्यक्ती कोण आहे हे आता तुम्हाला समजेलच.
हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व?
येस, आपलं इंट्रोडक्शन.
माझं नाव आहे प्रतीक सुर्वे. माझा यूट्यूब चॅनल आहे Touringlife. मी करतो मोटो ब्लॉगिंग, म्हणजे मला Travel करणं खूप आवडतं. तर मी स्कूटर प्रेमी आहे. तर स्कूटरवरती मी लडाख, स्पिती, केदारनाथ, नेपाळ, साऊथ या सर्व म्हणजे एक छोट्या छोट्या राईड आपल्या झालेल्या आहेत. आणि आपला भाऊ पण आपल्याला बघतो आणि यासोबत खूप बोलणं झालं.
येस येस
याचं पण चॅनल मला आता समजलं. भाऊ करतोय, खूप चांगलं करतोय, असंच करत राहा बस आणि याला सपोर्ट करत राहा तुम्ही पण.
मित्रांनो, म्हणजे ज्या ज्या व्यक्तींना बघून आम्हाला इन्स्पिरेशन येतं ना त्यापैकीच एक म्हणजे प्रतीक Touringlife.
Thank you, thank you, thank you.
me शंभर टक्के ह्याचा म्हणजे चॅनलची लिंक आहे ना मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा, तुम्हाला शंभर टक्के आवडेल. कारण की इतक्या वेळेला लडाख राईड केलेली आहे, साऊथ इंडिया राईड झालेली आहे आणि हे सगळं म्हणजे स्कूटरवरती, नॉन गिअर गाड्यांवरती, आणि हे एक जबरदस्त इन्स्पिरेशन आहे आपल्यासाठी. म्हणजे ज्या मी जे तुम्हाला नेहमी सांगत असतो ना की आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कुठून कळतात. आता मी गणपतीपुळ्याला पण गेलो होतो लास्ट वीकमध्ये, juipter, Pune to Ganpatipule ride केली, सहाशे किलोमीटर झाले आमचे जाऊन येऊन. तर त्यावेळेस पण मला बऱ्याच लोकांनी तेच विचारलं होतं की एवढ्या लांब कसा गेला काय. तर मित्रांनो, हेच ते इन्स्पिरेशन आहे किंवा अ, प्रतीक अ, प्रतीक दादाकडे बघूनच या सगळ्या गोष्टी आम्हाला करायची एकदम म्हणतो ना एक पॉवर मिळते, full power.
Full power.
<laughs> Yes
Thank you, thank you. बस आपले भाऊ बंधू आहे सर्व बघणारे, म्हणून आपल्याला म्हणजे आपलं पण चाललंय.
yes,
खूप लोक आहेत प्रेम करणारे तसे, तर आपल्या भावाला पण तसं प्रेम द्या सर्वांनी. बघा चॅनल, यांना सबस्क्राईब करा नक्कीच,
okay, thank you. मी नक्की आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि प्र- प्रतीक दादाच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की नक्की सबस्क्राईब करा.
मी त्याचं लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देईल आणि इथं नाव पण देईल, Touringlife, नक्की लक्षात ठेवा. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा दोघांना पण.
Thank you.
All right friends, प्रतीकला भेटून झालेला आहे आपला, आपण आपलं जॅकेट पण घेतलेलं आहे. तर अ, पहिलं सरप्राईज हेच होतं की त्याची भेट आणि हे जॅकेट, आपण हे त्याच्याकडून जॅकेट परचेस केलेलं आहे. सो कसं दिसतंय मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रॉपर रायडिंग जॅकेट आपण घेतलेलं आहे आणि ऑब्व्हियस आहे त्यांनी जास्त यूज केलेलं नव्हतं, तर आपण त्याच्याकडून हे परचेस केलेलं आहे. आणि अवताराकडे इग्नोर करा, कारण की मुंबई ठाण्याची हीट तर तुम्हाला माहितीच आहे. सो आता आपण अ, पटकन एक छोटासा लंच एक नॉर्मल करून घेणार आहोत. अ, म्हणजे तुम्ही आधीच्या क्लिपमध्ये बघितलं असेल, आपण आता मॅकडॉन मॅकडॉनल्ड्समध्ये आलेलो आहोत. तर अ, एक छोटासा स्मॉल पिझ्झा आपण आता खाणार आहोत आणि तो खाऊन आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जाणार आहे. तर नेक्स्ट डेस्टिनेशन कुठे आहे आता थोडक्यात त्या पर्सनची आणि माझी भेट चुकलेली आहे, पण अ, त्या त्या पर्सनकडून पण आपण एक अ, वस्तू खरेदी केली होती, ती काय आहे ते आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. सो ती एक ती गोष्ट घेणार आहोत आणि आपला परतीचा प्रवास सुरू होणार आहे टुवर्ड्स पुणे. सो व्हिडिओ में बने रहिए. येस मित्रांनो, दुपारी आपण मॅकडॉनल्ड्समधनं निघाल्यानंतर अ, परेशकडे गेलो होतो, स्टोरी ऑन व्हील्स परेश. त्याच्याकडनं आपण ही इन्व इन्व्हिक्टसची बॅग परचेस केलेली आहे. म्हणजे आता ही मी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये दाखवतो, कारण की आत्ता कसं ऑलमोस्ट उशीर झालेला आहे. आम्ही आता रिटर्नची मी जर्नी चालू केलेली आहे, मला पुण्याला लवकर पोहोचायचं आहे काही कारणास्तव. सो ही इन्व्हेस्ट इन्व्हिक्टसची बॅग इन इन्व्हिक्टसची बॅग आहे, तर ह्याचा रिव्ह्यू आणि ही कशी आहे काय आहे ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये मी नक्की दाखवेन. आणि हे आपलं एक्सॉरचं टुरिंगचं जॅकेट आणि एक्सॉरचं हे जॅकेट आणि ही आपली बॅग, ही आपली बाईकची अवस्था. हे सध्या तसंच झालं मित्रांनो, हीट भरपूर प्रचंड हीट आहे, भरपूर प्रचंड हीट आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती पाहू शकता, म्हणजे भरपूर टॅन झालो आत्ता. पण ठीक आहे, आपली आता राईड, आता आपण रिटर्न जर्नी चालू केलेली आहे टुवर्ड्स पुणे.
तर परत एकदा अपडेट देतो. आज आपण दोन एकदम फेमस यूट्यूबरला भेटायचा प्लॅन केला होता. त्यातला एक यूट्यूबर आपल्याला भेटलेला आहे, तो म्हणजे प्रतीक Touringlife, ज्याला आपण आत्ताच पाहिला एक दोन मिनिटापूर्वीच. तर त्याच्या चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याच्यानंतर परेश आपल्याला भेटणार होता, पण काही कारणास्तव परेशला परेशची आपली भेट झाली नाही. पण आपण परेशकडनं ती इन्व्हि इन्व्हिक्टसची टेलबॅग घेतलेली आहे. तर ती टेलबॅग आणि हे जॅकेट कसं आहे, काय आहे, हे मी तुम्हाला नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण त्याचा प्रॉपर रिव्ह्यू करूयात आणि त्या एक एक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगेनच. सो आत्ता पुरतं या व्हिडिओमध्ये एवढंच. आम्ही आता रिटर्न जर्नी चालू करत आहोत. आता परत एक शंभर सव्वाशे किलोमीटरचा रन होणार आहे आपला, कारण की आणि ऑलमोस्ट आपली टोटल ट्रिप ही साडेतीनशे किलोमीटरच्या आसपास होणार आहे. आता हा व्हिडिओ सेपरेट होतोय का मला त्याच्यातच मर्ज करावं लागेल, हे आपण आता एडिटिंगला बसल्यानंतरच आपल्याला कळेल. पण मित्रांनो, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हे व्हिडिओज आवडले असतील, ही आपली राईड आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी एक जबरदस्त गुड न्यूज आहे, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्यासाठी. ती तुम्हाला मे बी अजून एक दोन व्हिडिओज नंतर कळेल, कारण की अजून एक आपला तापोळ्याचा व्हिडिओ पेंडिंग आहे, तो आधी अपलोड होईल, त्याच्यानंतर हा व्हिडिओ अपलोड, म्हणजे तो तुम्ही पाहिला असेल अगोदरच आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. सो ओके, आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. Okay, tata, bye bye. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाच हजारचं टार्गेट आहे, लवकर पूर्ण करूयात. Okay, tata, bye bye.